केले का? अं, नमस्कार.
नमस्कार
नमस्कार. कृषी विभाग महाराष्ट्र शासन धाराशिव. मी बालाजी विक्रम देशमुख, कृषी सहाय्यक khamswadi मुंगरा आपले सहर्ष स्वागत करीत आहे. तर अं, आज आपल्या यूट्यूबच्या पुढच्या सिरीजमध्ये आज आपण मोहगणी लागवडीचा मोहगणी लागवडीबद्दल मार्गदर्शन घेणार आहोत. अं, साहेब, आपलं मार्ग नाव सांगा.
मी दिगंबर भवानी शिंदे, मुक्काम पोस्ट khamswadi, शेतकरी आहे. तर तर हे मोगणीचे लागवडीचा माझा उद्देश मी यूट्यूबवरून पाहिलेला आहे. त्याच्यामध्ये चांगलं म- म्हणजे उत्पन्नाचं साधन आहे. पंधरा वर्षापर्यंत त्याचं उ- उत्पन्न एकदम झाड चांगल्या पद्धतीने उ- उ- उपयोग येतं आणि ते पंधरा वर्षांनी तोडायला लागतं. लावताना जरा थोडी फक्त अडचण काही नाही येत नाही. त्याला तीन वर्ष तुम्ही आपण अं, फक्त पाणी द्यायचंय. तीन वर्षानंतर पाणी वगैरे काही नाही दिलं तरी चालतंय, परत असं मनाने येतं ते.
बरं बरं. साहेब आपलं
आणि ह्या ह्या मोगणीमध्ये हे जे जे झाड आहे त्या झाडाचा फायदा त्याच्यामध्ये याचं जे लाकूड आहे जे सागवानाच्या पेक्षाही दहापट चांगल्या क्वालिटीचं, हा चांगल्या क्वालिटीचं.
हां चांगल्या क्वालिटीचं.
आणि हे सहजासहजी स मोठमोठ्या जी हे आहेत जहाजं बंदरं ह्या ठिकाणी जास्त ह्याचा उपयोग होतो.
हां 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 चांगल्या त्यातून फर्निचर चांगलं तयार करण्यासाठी.
हं. हा, एक नंबरचं फर्निचर तयार होतं. आणि त्या फर्निचरमध्ये लाकडामध्ये नक्षी जी असते सागवानामध्ये नक्षी ती एकदम एक नंबर आणि लाल भडक, लाल भडक, हा हा रक्तचंदन सारखं ते अं, हे होतं.
हां हां सागवान लाल भडक म्हणजे आपलं रक्तचंदन सारखं. बरं, आपल्या ह्याला लागवडीचा कसा न- डोक्यात आला ह्या निर्णय?
हं. हे लागवडीचं म्हणजे आपल्या शासनाच्या बी हे आहेत योजना आणि युट्यूब वरून पाहून अं, हे केलेलं आहे.
बरं साहेब, आपलं कुठं रोपं कुठं उपलब्ध झाले आपल्याला?
हे पुण्याहून आणले, पुण्याहून, पुणे नर्सरी, हा लोणीवरून आणलेले आहेत.
पुण्याहून आणले. बरं बरं. किती रुपयाला साहेब रोप पडला आपल्याला?
हे सरासरी अडतीस रुपयाला प- रोप पडलेलं आहे.
अडतीस रुपयाला रोप पडलं का?
हा हा हा
बरं बरं. म्हणजे रोप एकदम चांगल्या क्वालिटीचं आहे.
हे एकदम चांगल्या क्वालिटीचं, एक नंबर.
एक नंबर रोप आहे. तर अं, सरासरी आता किती वर्षानंतर हे असे पूर्ण हो- वाढ होते याची?
त्याचे पंधरा वर्ष तुम्हाला हे म्हणजे प- आता आता जर लागवड आली तर हे व- जवळजवळ पंधरा वर्षात पंचेचाळीस फूट वाढतं, पंचेचाळीस फूट वाढतं आणि त्याचा मग बुंदा असा मोठा व्हायला चालू होतो.
हं. पंचेचाळीस फूट. बरं, म्हणजे स- सुरुवातीच्या पहिले एक दोन वर्षाचं याचं नियोजन काय, खत वगैरे काय कसं
हा. हम्म, आहे ते आहे ना ह्याच्यात नॉर्मली जे आहेत जैविक आहेत ते का- हा हा ते द्यायचे फक्त.
ते द्यायचे?
आणि साईडने त्या टाकले की ते आपोआप ड्रीपवर हे करून.
बरं, आपण आंतरपीक वगैरे घेण्यासाठी बाकीच्या शेतकऱ्याला कोणाला लागवड करायची असेल तर आंतरपीक वगैरे चालतं याच्यात?
हो, आंतरपीक तीन वर्ष घेता येत.
तीन वर्ष घेता येत.
हा, तीन वर्षानंतर नाही घेता येत, कारण ते व- हे होते फाट्या, हा फाट्या फुटतात.
बरं, हा चालू होतं का? बरं बरं बरं. ह्याच्यामध्ये काही पंधरा वर्षानंतर आपल्याला त्याचा लाभ बी भेटू शकतो.
लाभ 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 आता आता फक्त इन्व्हेस्ट करायचे आहे आणि पंधरा वर्षांनीच तुम्हाला त्याचा फायदा होणार.
इन्व्हेस्टमेंट करायची. कुठल्या पण जमिनीत चांगली येते, काय अडचण नाही त्याची.
हो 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 कुठल्याही मुरुम, जेवढी खराब जमीन चांगली असेल त्यात चांगल्या प्रकारे येतं. मुरुम मुरुम आणि निचरा होणारी जमिनीत चांगल्या होत्या.
चांगल्या प्रकार मुरुम आणि निसर्ग म्हणजे भविष्यात आपण पंधरा वर्षांनी ह्याचा किती अंदाजे जाईल तरी उत्पन्न?
तरी आजच्या हिशोबाने एकरी लाख रुपये तर डोळे झाकून आजच्या हिशोबाने.
आजच्या हिशोबानं.
हा, आणि मग त्यावेळेस ते मार्केट त्यावेळेस कसं असा कमी होईल, जास्त होईल, काय सांगता येणार नाही.
मार्केटवर म्हणजे लागवडीसाठी उपलब्ध आहे.
हं? हा, लागवडीसाठी एक पहिला हा पहिला प्रयोग आहे.
आपल्या परिसरामध्ये पहिलाच प्रयोग आहे मोहगणी लागवडीचा.
हा.
तर अं, भविष्यामध्ये सुद्धा आपण जेव्हा लागवड किंवा लागवड तर चा- झालेलीच आहे, जसं अजून रोपं वगैरे मोठे झाले तर आपण एकदा ज- साहेबाबरोबर चर्चा करण्यासाठी येऊ, त्यांचं नियोजन बघू, कुठल्या दृष्टीचं म्हणजे काय खताचं नियोजन आहे, कसं नियोजन आहे.
हो. एक हा.
तर अं, धन्यवाद साहेब आपल्या मार्गदर्शन केल्याबद्दल.
धन्यवाद.